रायगडचे आमदार bharatgogawale यांचा एक जूनला वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्रालयातल्या रस्त्यावर बाळासाहेब भवन परिसरामध्ये बॅनरबाजी केलेली आहे. खुर्चीवर बसलेला आणि अंगामध्ये कोट घातलेला फोटो या बॅनरवर आहे आणि त्याच्यामुळे भरत शेठ यांना यंदा तरी मंत्रिपदाचं गिफ्ट वाढदिवसानिमित्त मिळणार का याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. गोगावलेंना वाढदिवसानिमित्त मंत्रिपदाचं गिफ्ट मिळणार का अशी चर्चा सध्या रंगतीये, कारण मंत्रालय परिसरामधल्या रस्त्यावर गोगावलेंचा एक बॅनर लावला गेलाय.
शिंदेच्या शिवसेनेचे पक्षप्रतोद bharatgogawale यांचा एक जूनला वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आता मंत्रालयाच्या मार्गावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब भवन आणि त्याचसोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या बंगल्याबाहेर जी आहे ती मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी जी आहे ती bharatgogawale यांच्या नावाने केलेली आहे. एक जूनला त्यांचा वाढदिवस आणि त्या अनुषंगाने ही बॅनरबाजी जी करण्यात आलेली आहे आणि म-, मंत्रालयापासून जो रस्ता मरीन ड्राईव्हच्या दिशेने जातो त्या ठिकाणी बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. तसेच बाळासाहेब भवनाबाहेर एक भला मोठा जो आहे तो बॅनर लावण्यात आलेला आहे आणि हे बॅनर जे आहेत ते दिंडोरीतील, अ, शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणजे नितीन विश्वासराव देशमुख यांच्याकडून लावण्यात आले आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बाळासाहेब हे शिंदेच्या शिवसेनेचं कार्यालय त्या ठिकाणी ही बॅनरबाजी जर, जरी करण्यात आली तरी त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर शिवालय आणि अजिंक्य तारा हे, अ, अंबादास दानवे यांच्या सुद्धा निवासस्थानाबाहेर सुद्धा आता ही बॅनरबाजी जी करण्यात आलेली आहे. मागच्या अनेक दिवसांपासून आणि सत्तांतर झाल्यानंतर मागच्या अनेक the-, the-, दिवस bharatgogawale हे जे आहेत ते चर्चेत होते का तर नेमकं bharatgogawale यांना मंत्रिपद कधी मिळणार आणि आता एक जूनला त्यांचा वाढदिवस आहे आणि या एक जूनच्या दरम्यान त्यांना वाढदिवसाचं बक्ष गिफ्ट म्हणून मंत्रिपद मिळणार की नाही हा एक पुन्हा एकदा तयार झालेला प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरासह मी अजय माने, pudhari news, Mumbai.